अमळनेर शहरासह तालुक्यात शांतता आणण्यासाठी गणेशोत्सवच्या अखेरच्या दिवशी पोलीस प्रशासनाने तगडा बंदोबस्त ठेवला आहे. मिरवणूक सुरक्षित आणि शांततेत पार पाडण्यासाठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून हँडी कॅमेऱ्यासह दोन ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने करडी नजर ठेवण्यात आली आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला संपूर्ण शहरातून रूट मार्च काढून सर्वसामान्य जनतेच्या मनातील भीती दूर करण्यात आली आहे. विसर्जन मिरवणुकीत एक अप्पर पोलीस अधीक्षक, दोन डीवायएसपी, तीन पोलीस निरीक्षक, पंधरा सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, एक आरसीपी प्लाटून तर एक एसआरपीएफ आणि दोन ट्रेकिंग फोर्स, शंभर पुरुष कर्मचारी, पन्नास महिला कर्मचारी तसेच शंभर होमगार्ड, पोलीस पाटील यांच्यासह असा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, पोलीस निरीक्षक विकास देवरे, पोलीस उपनिरीक्षक अक्षदा इंगळे, भगवान शिरसाट यांसह इतर अधिकारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.